धडा नववा, eithasik_thevyanche jatan. नऊ पॉईंट एक, इतिहासाची साधने आणि त्यांचे जतन. नऊ पॉईंट दोन, काही नावाजलेली संग्रहालय. नऊ पॉईंट तीन, ग्रंथालये आणि अभिलेखागार. नऊ पॉईंट चार, कोशवाङ्मय. अनेक इतिहासकारांनी केलेल्या अथक परिश्रमांचे फलित म्हणजे आज आपल्याला उपलब्ध असलेली इतिहासाची साधनं आणि त्या साधनांच्या आधारे लिहिलेले ग्रंथ. अत्यंत मोलाच्या अशा या ऐतिहासिक ठेव्यांचे संवर्धन, जतन करण्याचे आणि त्यातील निवडक दस्तऐवज, ग्रंथ, पुरावस्तू प्रदर्शित करण्याचे काम संग्रहालय, त्यांच्याशी निगडित असलेली अभिलेखागारे आणि ग्रंथालये करतात. लोकांपर्यंत त्याच्या कामाची शास्त्रशुद्ध माहिती पोचावी म्हणून त्यांच्यातर्फे संशोधन नियतकालिके आणि इतर प्रकाशने प्रसिद्ध केली जातात. जे दस्तऐवज, पुरावस्तू इत्यादी प्रदर्शित केले जात नाही परंतु ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे असतात ते संग्रहालय आणि अभिलेखागारांमध्ये जतन केले जातात. संशोधकांना ते दस्तऐवज आणि पुरावस्तू आवश्यकतेनुसार उपलब्ध करून दिले जातात. ग्रंथालय ग्रंथाचे जतन आणि व्यवस्थापन करतात. नऊ पॉईंट एक, इतिहासाची साधनं आणि त्यांचे जतन. इतिहासाची साधनं मिळवणे, त्यांच्या नोंदी करून त्यांची सूची तयार करणे, हस्तलिखिते, जुने ग्रंथ, पुरावस्तूंच्या स्वरूपातील भौतिक साधनांची साफसफाई आणि त्या प्रदर्शित करणे या गोष्टी अत्यंत काळजीपूर्वक कराव्या लागतात. त्या कामांसाठी विविध विषयांमधील कृतींसाठी प्रशिक्षणाची आवश्यकता असते. योग्य प्रशिक्षण प्राप्त झाल्यानंतरच या कृती करता येतात. एक, मौखिक साधनं. लोकपरंपरेतील गीतं, कहाण्या इत्यादींचे संकलन करणे, संकलित साहित्यांचे वर्गीकरण आणि विश्लेषण करणे, अन्वयार्थ लावणे, संशोधित मौखिक साहित्य प्रकाशित करणे. उपयुक्त प्रशिक्षण. एक, समाजशास्त्र. दोन, सामाजिक मानवशास्त्र. तीन, मिथक आणि भाषाशास्त्र. चार, ग्रंथालय व्यवस्थापन. पाच, इतिहास आणि इतिहास संशोधन पद्धती. सहा, संशोधनपर लेखन. दोन, लिखित साधनं. ताम्रपट, दरबारी दप्तर, खाजगी पत्र आणि दैनंदिनी, ऐतिहासिक ग्रंथ, हस्तलिखिते, चित्रे, छायाचित्रे, जुने ग्रंथ इत्यादी दस्तऐवजांचे संकलन संपादन करणे. दस्तऐवजांच्या संवर्धनासाठी आवश्यक असणाऱ्या सफाई आणि इतर रासायनिक प्रक्रिया करणे. दस्तऐवजांचे ऐतिहासिक मूल्य निश्चित करणे. निवडक दस्तऐवज प्रदर्शित करणे. संपादित साहित्य आणि संशोधनाचे निष्कर्ष प्रकाशित करणे. उपयुक्त प्रशिक्षण. एक, ब्राह्मी, मोडी, पर्शियन यासारख्या लिपी आणि त्यांच्या विकासाच्या क्रमाचे ज्ञान. दोन, इतिहासकालीन समाजरचना आणि परंपरा, साहित्य आणि संस्कृती, राजसत्ता, शासन व्यवस्था इत्यादींचे प्राथमिक ज्ञान.
तीन. विविध चित्रशैली, शिल्पकला शैली आणि त्यांच्या विकासाचा क्रम यांचे ज्ञान. चार. कागदांचे प्रकार, शाई आणि रंग यांचे ज्ञान. पान साठ. पाच. कोरीव लेखांसाठी वापरलेला दगड, धातू यांच्या स्वरूपाविषयीची माहिती. सहा. दस्तऐवजांची सफाई आणि संवर्धन यासाठीच्या आवश्यक रासायनिक रासायनिक प्रक्रियांसाठी लागणारी उपकरणं आणि रसायने यांची माहिती. सात. संग्रहालयाच्या दालनांमधील प्रदर्शन व्यवस्थापन आणि माहिती तंत्रज्ञान. आठ. संशोधनपर लेखन. तीन. भौतिक साधनं, पुरावस्तूंचे संकलन, कालखंड आणि प्रकार यानुसार वर्गीकरण करणे, सूची तयार करणे, पुरावस्तूंचे संवर्धन करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सफाई आणि इतर रासायनिक प्रक्रिया करणे, निवडक पुरावस्तू किंवा त्यांच्या प्रतिकृती प्रदर्शित करणे, पुरावस्तू संबंधी संशोधनपर लेखन प्रसिद्ध करणे, वनस्पती आणि प्राणी यांचे अश्मीभूत अवशेष म्हणजे जीवाश्म यांचं वर्गीकरण करणे, सूची तयार करणे, निवडक जीवाश्म किंवा त्यांच्या प्रतिकृती प्रदर्शित करणे. उपयुक्त प्रशिक्षण. एक. पुरातत्वीय अभ्यास पद्धती, सिद्धांत आणि प्राचीन संस्कृती यांचा परिचय. दोन. पुरावस्तू बनवण्यासाठी वापरलेला दगड, खनिजे, धातू, चिकणमाती यासारख्या माध्यमांचे प्रादेशिक स्रोत, त्यांच्या रसायनशास्त्रीय वैशिष्ट्यांचे ज्ञान. तीन. पुरावस्तूंची सफाई आणि इतर रासायनिक प्रक्रियांसाठी लागणारी उपकरणं आणि रसायनांची माहिती. चार. विविध कलाशैली आणि त्यांच्या विकासाचा क्रम यांचं ज्ञान. पाच. पुरावस्तू आणि जीवाश्म यांच्या प्रतिकृती बनवण्याचे कौशल्य. सहा. संग्रहालयाच्या दालनांमधील प्रदर्शन व्यवस्थापन आणि माहिती तंत्रज्ञान. सात. संशोधनपर लेखन. नऊ पॉईंट दोन. काही नावाजलेली संग्रहालय. मध्ययुगात युरोपमधील राजघराण्यातील व्यक्ती आणि श्रीमंत लोकांनी संग्रहित केलेल्या कलावस्तूंच्या व्यवस्थापनाच्या गरजेतून संग्रहालयांची कल्पना उदयाला आली. लुब्र संग्रहालय, फ्रान्स. पॅरिस शहरातील लुब्र संग्रहालयाची स्थापना इसवी सनाच्या अठराव्या शतकात झाली. फ्रेंच राजघराण्यातील व्यक्तींनी जमा केलेल्या कलावस्तूंचे संग्रह लुब्र संग्रहालयात प्रथम प्रदर्शित केले गेले. त्यामध्ये लिओनार्दो the Vinci या जगप्रसिद्ध इटालियन चित्रकाराने रेखाटलेल्या मोनालिसा या बहुचर्चित चित्राचा समावेश आहे. लिओनार्दो the Vinci फ्रान्सच्या सोळाव्या शतकात होऊन गेलेला राजा पहिला फ्रान्सिस याच्या पदरी होता. नेपोलियन बोनापार्टने आपल्या स्वाऱ्यांच्या दरम्यान मायदेशी आणलेल्या कलावस्तूंमुळे लुव्र संग्रहालयातील संग्रह खूपच वाढला. सध्या या संग्रहालयात अश्मयुगीन ते आधुनिक काळातील तीन लाख ऐंशी हजाराहून अधिक कलावस्तू आहेत. ब्रिटिश संग्रहालय, इंग्लंड. लंडन शहरात असलेल्या ब्रिटिश संग्रहालयाची स्थापना इसवी सनाच्या अठराव्या शतकात झाली. सर हॅन्स लोअन या तत्कालीन निसर्गशास्त्रज्ञाने त्यांच्या संग्रहालयातील सुमारे एक एकाहत्तर हजार वस्तू इंग्लंडचा राजा दुसरा जॉर्ज याच्याकडे सुपूर्द केल्या. त्यामध्ये अनेक ग्रंथ, चित्र, वनस्पतींचे नमुने इत्यादींचा समावेश होता. पुढे इंग्रजांनी त्यांच्या अंमलाखालील विविध वसाहतीमधून मायदेशी आणलेल्या कलावस्तू, प्राचीन अवशेष यामुळे ब्रिटिश संग्रहालयातील वस्तूंची संख्या वाढत गेली.
पान एकसष्ट. आज मितीला या संग्रहालयात सुमारे ऐंशी लाख इतक्या वस्तू संग्रहित आहेत. भारतातील अनेक पुरावस्तूंचा समावेश त्यामध्ये आहे. National Museum of National Natural History, United States of America. अमेरिकेतील स्मिथसोनियन इन्स्टिट्यूशन या संस्थेच्या व्यवस्थापनाखाली असलेले नैसर्गिक इतिहासाचे हे संग्रहालय इसवी सन अठराशे सेहेचाळीस मध्ये सुरू झाले. इथं वनस्पती, प्राणी यांचे अवशेष आणि जीवाश्म खनिजे, दगड, मानव प्रजातींचे अश्मीभूत अवशेष आणि पुरावस्तू यांचे बारा कोटीहून अधिक नमुने संग्रहित केलेले आहेत. भारतातील संग्रहालय. कोलकाता येथील भारतीय संग्रहालय हे भारतातील पहिले संग्रहालय एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉल या संस्थेतर्फे इसवी सन अठराशे चौदा मध्ये स्थापन झाले. चेन्नई येथील इसवी सन अठराशे एकावन्न मध्ये सुरू झालेले गव्हर्नमेंट म्युझियम हे भारतातील दुसरे संग्रहालय. इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये दिल्लीतील राष्ट्रीय वस्तू संग्रहालयाची म्हणजे नॅशनल म्युझियमची स्थापना झाली. आज मितीला भारतातील विविध राज्यांमध्ये अनेक संग्रहालय आहेत. बहुतेक मोठ्या संग्रहालयांची स्वतःची अभिलेखागारे आणि ग्रंथालये असतात. काही संग्रहालय विद्यापीठाशी संलग्न असतात. अशा संग्रहालयातर्फे संग्रहालयशास्त्र या विषयाचे विविध अभ्यासक्रम शिकविले जातात. संग्रहालयशास्त्रातील पदवी आणि पदविका अभ्यासक्रम उपलब्ध करून देणाऱ्या भारतातील काही प्रमुख संस्था आणि विद्यापीठं. एक, राष्ट्रीय वस्तू संग्रहालय, दिल्ली. दोन, महाराज सयाजीराव विद्यापीठ, वडोदरा. तीन, कोलकाता विद्यापीठ, कोलकाता. चार, बनारस हिंदू विद्यापीठ, वाराणसी. पाच, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी, अलीगड. सहा, जिवाजी विद्यापीठ, ग्वालियर. जाणून घ्या भारतातील प्रसिद्ध संग्रहालय. Indian museum museum Kolkata, National Museum Delhi, Chhatrapati Shivaji Maharaj वस्तू संग्रहालय Mumbai, Salar Jung Museum Hyderabad, the Calico Museum of Textiles Ahmedabad ही भारतातील प्रसिद्ध संग्रहालयांपैकी काही आहेत. पान बासष्ट. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मुंबई. इसवी सन एकोणीसशे चार साली मुंबईतील काही प्रतिष्ठित नागरिकांनी एकत्र येऊन प्रिन्स ऑफ वेल्सच्या भारत भेटीच्या स्मरणार्थ एक वस्तू संग्रहालय उभारण्याचा निर्णय घेतला. इसवी सन एकोणीसशे पाचच्या नोव्हेंबर महिन्यात या संग्रहालयाच्या इमारतीची पायाभरणी झाली आणि संग्रहालयाचे नाव Prince of Wales Museum of Western India असे निश्चित करण्यात आले. इसवी सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये संग्रहालयाचे नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय असे ठेवण्यात आले. संग्रहालयाची वास्तू इंडो गोथिक शैलीत बांधलेली आहे. तिला मुंबई शहरातील पहिल्या प्रतीची सांस्कृतिक वारसा इमारत असा दर्जा देण्यात आलेला आहे. संग्रहालयात कला, पुरातत्व आणि निसर्गाचा इतिहास अशा तीन वर्गात विभागलेल्या सुमारे पन्नास हजार पुरावस्तू संग्रहित केलेल्या आहेत.
नऊ पॉईंट तीन ग्रंथालय आणि अभिलेखागार. ग्रंथालये ही ज्ञानाची आणि माहितीची भांडारघरे असतात. ग्रंथालय शास्त्राचा व्यवस्थापनशास्त्र, माहिती तंत्रज्ञान, शिक्षणशास्त्र यासारख्या विषयांशी निकटचा संबंध आहे. ग्रंथांचे संकलन, त्याचे पद्धतशीर आयोजन, जतन आणि संवर्धन, माहितीच्या स्रोतांचे प्रसारण अशी महत्त्वाची कामे ग्रंथालयामार्फत पार पाडली जातात. यातील बहुतेक कामं अद्ययावत संगणकीय प्रणालीच्या आधारे केली जातात. वाचकांना आवश्यकतेनुसार हवे तेव्हा नेमके ग्रंथ उपलब्ध करून देणे या गोष्टीला ग्रंथालय व्यवस्थापनात अत्यंत महत्त्व आहे. तक्षशिला विद्यापीठ येथील ग्रंथालय इसवी सन पूर्व सुमारे पाचवे शतक ते इसवी सन पाचवे शतक. मेसोपोटेमियातील असिरियन साम्राज्याचा सम्राट असुरबानिपाल याचे ग्रंथालय इसवी सन पूर्व सातवे शतक आणि इजिप्तमधील अलेक्झांड्रिया येथील ग्रंथालय इसवी सन पूर्व चौथे शतक ही जगातील सर्वाधिक प्राचीन ग्रंथालय होती असं समजलं जातं. तामिळनाडूतील तंजावर येथील सरस्वती महाल ग्रंथालय हे इसवी सनाच्या सोळाव्या सतराव्या शतकातील नायक राजांच्या काळात बांधले गेले. इसवी सन सोळाशे पंच्याहत्तर मध्ये व्यंकोजी राजे भोसले यांनी तंजावर जिंकून घेतले आणि स्वतःचे स्वतंत्र राज्य स्थापन केले. व्यंकोजी राजे भोसले आणि त्यांच्या वंशजांनी सरस्वती महाल ग्रंथालय अधिकाधिक समृद्ध केले. त्यामध्ये सरफोजी राजे भोसले यांचा महत्त्वाचा वाटा होता. त्यांच्या सन्मानार्थ इसवी सन एकोणीसशे अठरा मध्ये या ग्रंथालयाला त्यांचं नाव देण्यात आलं. या ग्रंथालयाच्या संग्रहात सुमारे एकोणपन्नास हजार ग्रंथ आहेत. भारतातील अनेक ग्रंथालयांपैकी काही ग्रंथालये विशेष नोंद घेण्यासारखी आहेत. त्यामध्ये कोलकाता येथील नॅशनल लायब्ररी, दिल्ली येथील Nehru Memorial Museum and Library, Hyderabad येथील स्टेट सेंट्रल लायब्ररी, मुंबई येथील लायब्ररी ऑफ एशियाटिक सोसायटी आणि डेव्हिड ससून लायब्ररी इत्यादी ग्रंथालयांचा समावेश होतो. अभिलेखागारांचे व्यवस्थापन हे तांत्रिकदृष्ट्या ग्रंथालय व्यवस्थापनाचेच एक अंग असते. महत्त्वाच्या नोंदी असलेली कागदपत्र त्यामध्ये कोणताही बदल न करता सुरक्षित ठेवणे, त्यांच्या सूचीत तयार करणं आणि ती हवी तेव्हा उपलब्ध करून देणं ही कामे अभिलेखागाराच्या व्यवस्थापनात महत्त्वाची असतात. पान त्रेसष्ट. ही कागदपत्र ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत विश्वासार्ह मानली जातात. संगणकीय प्रणालीच्या उपयोगामुळे ग्रंथालय आणि अभिलेखागार यांचे आधुनिक काळातील व्यवस्थापन अपरिहार्यपणे माहिती तंत्रज्ञानाशी जोडले गेले आहे. भारतातील पहिले सरकारी अभिलेखागार इसवी सन अठराशे एक्क्याण्णव मध्ये इम्पिरियल रेकॉर्ड डिपार्टमेंट या नावाने कोलकाता येथे स्थापन झाले. इसवी सन एकोणीसशे अकरा मध्ये ते दिल्लीमध्ये आणले गेले. इसवी सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये भारताचे तत्कालीन राष्ट्रपती के आर नारायणन यांनी राष्ट्रीय अभिलेखागार म्हणून ते जनतेसाठी खुले करण्यात आल्याचे जाहीर केले. ते भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या अंतर्गत असलेले एक खाते आहे.
इसवी सन सतराशे अठ्ठेचाळीस पासूनची कागदपत्र इथे क्रमवार लावून ठेवलेली आहेत. त्यामध्ये इंग्रजी, अरबी, हिंदी, फारसी, संस्कृत, उर्दू या भाषा आणि मोडी लिपीतील नोंदींचा समावेश आहे. या नोंदींची वर्गवारी सार्वजनिक, प्राच्यविद्याविषयक, हस्तलिखिते आणि खाजगी कागदपत्र अशा चार प्रकारात केली आहे. त्याखेरीज भारतातील प्रत्येक राज्य शासनाची स्वतंत्र अभिलेखागार आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या अभिलेखागार संचालनालयाच्या शाखा मुंबई, पुणे, कोल्हापूर, औरंगाबाद आणि नागपूर येथे आहेत. पुणे अभिलेखागारात मराठ्यांच्या इतिहासाशी संबंधित सुमारे पाच कोटी मोडी लिपीतील कागदपत्र आहेत. त्याला पेशवे दप्तर असे म्हणतात. नऊ पॉईंट चार कोशवाङ्मय. कोश म्हणजे शब्दांचा, विविध माहितींचा व ज्ञानाचा केलेला पद्धतशीर संग्रह. विविध ज्ञानांचे विशिष्ट पद्धतीने केलेले संकलन आणि मांडणी म्हणजे कोश. उपलब्ध ज्ञानांचे व्यवस्थापन आणि सुलभ रीतीने त्यांच्या उपलब्धीची सोय हे त्याचे उद्दिष्ट आहे. कोशाची आवश्यकता. कोशामुळे वाचकांपर्यंत ज्ञान पोहोचवले जाते. त्याची जिज्ञासा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जातो. एखाद्या मुद्द्याच्या सविस्तर उलगडा केला जातो. वाचकाला त्याचा अभ्यास वाढवण्याची प्रेरणा मिळते. जे अभ्यासक संशोधक असतात त्यांच्यासाठी ज्ञानाचा पूर्वसंग्रह उपलब्ध करून देऊन त्यात अधिक भर घालण्याची, संशोधन करण्याची गरज कोश निर्माण करतात. कोशवाङ्मय राष्ट्राच्या सांस्कृतिक अवस्थेचे प्रतीक असून समाजाची बौद्धिक वा सांस्कृतिक गरज ज्या ज्या प्रकारची असेल त्या प्रकारच्या कोशवाङ्मयाची निर्मिती त्या त्या समाजात होते. कोशातील माहितीच्या मांडणीकरता अचूकपणा, नेमकेपणा, वस्तुनिष्ठता, बांधीवपणा आणि अद्ययावतता या गोष्टी आवश्यक असतात. अद्ययावतता राखण्यासाठी ठराविक काळाने कोशांच्या सुधारित आवृत्त्या किंवा पुरवण्या काढाव्या लागतात. कोशरचना करताना आकारविल्हे आणि विषयावर अशा दोन पद्धती ढोबळमानाने वापरतात. हे करत असताना वाचकाची सोय आणि माहिती शोधण्याची सोय या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. कोशाच्या शेवटी सूची दिलेली असेल तर वाचकाची उत्तम सोय होते. वरील प्रकारची कोशरचना एखादी व्यक्ती किंवा संपादक मंडळ करू शकते. कोशवाङ्मयातील लेखन करत असताना विविध विषयांमधील तज्ज्ञांची गरज भासते. कोशाचे प्रकार. कोशांचे सर्वसाधारणपणे चार विभागात वर्गीकरण करता येते. एक शब्दकोश, दोन विश्वकोश, तीन कोश सदृश वाङ्मय, चार सूची वाङ्मय. एक शब्दकोश. यात शब्दांचा संग्रह, शब्दांचा अर्थ, प्रतिशब्द, पर्यायी शब्द, शब्दांची व्युत्पत्ती दिलेली असते. पान चौसष्ट. शब्दकोशांचे महत्त्वाचे प्रकार म्हणजे सर्वसंग्राहक, विशिष्ट शब्दकोश, परिभाषाकोश, व्युत्पत्तिकोश, समानार्थी किंवा विरुद्धार्थी शब्दकोश, म्हणी वाक्प्रचारांचा संग्रहकोश इत्यादी. दोन विश्वकोश. विश्वकोशाचे दोन भाग पडतात. अ सर्वसंग्राहक, उदाहरणार्थ एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका, महाराष्ट्रीय ज्ञानकोश, मराठी विश्वकोश इत्यादी. आ. विशिष्ट विषयपर कोश हे एखाद्या विषयाला वाहून घेतलेले कोश असतात. उदाहरणार्थ भारतीय संस्कृती कोश, व्यायाम ज्ञानकोश इत्यादी. तीन. कोश सदृश वाङ्मय. यात एखाद्या विषयाची समग्र मांडणी केलेली असते. यामध्ये एखाद्या विशिष्ट विषयावर तज्ज्ञांकडून लेख लिहून घेऊन ग्रंथनिर्मिती करतात. उदाहरणार्थ महाराष्ट्र जीवन खंड एक दोन, शहर पुणे खंड एक दोन, year book, Manorama, Times of India. चार. सूचीवाङ्मय. ग्रंथाच्या अखेरीस दिलेली त्या ग्रंथातील व्यक्ती, विषय, स्थळ व ग्रंथ यांची यादी, शब्द यांच्या याद्यांना सूची म्हणतात. सूची सहसा आकारविल्हे असते. ती त्या त्या ग्रंथाच्या वाचनास मदत करणारी असते. उदाहरणार्थ मराठी नियतकालिकांची दाते यांनी प्रसिद्ध केलेली सूची. कोश आणि इतिहास. इतिहास विषयात आणि कोशात वस्तुनिष्ठतेला महत्त्व असते. हा या दोघांमधला समान धागा आहे. प्रत्येक राष्ट्रातील प्रत्येक भाषेतील विश्वकोश वेगळे असतात, कारण त्यांचे प्राधान्यक्रम वेगळे असतात. स्वराष्ट्राची ध्येय धोरणे, जीवनमूल्ये, आदर्श यांचा प्रभाव कोशावर पडतो. तत्वज्ञान आणि परंपरा यांचाही प्रभाव कोशावर पडतो. राष्ट्रीय अस्मिता जागी करण्याचा प्रयत्न कोशांद्वारे करता येतो. उदाहरणार्थ महादेव शास्त्री जोशी संपादित भारतीय संस्कृती कोश जीवनाच्या विविध क्षेत्रांमधील ज्ञान सर्वांच्या विकासासाठी उपलब्ध करून देणे ही कोशरचनेची एक प्रेरणा असते. ज्ञानार्जन व ज्ञानप्रसार यास एक जीवन श्रद्धा मानून त्यासाठी व्यक्तिगत व स्वाम सामूहिक स्वरूपात प्रयत्न केले जातात. म्हणून कोश म्हणजे समाजाचे मानचिन्हच समजले जाते. समाजाची प्रज्ञा आणि प्रतिभा यांचा प्रातिनिधिक प्रातिनिधिक आविष्कार कोशरचनेत बघायला मिळतो. इतिहास विषयाशी संबंधित कोश. इतिहास या विषयातील कोश परंपरा समृद्ध आहे. रघुनाथ भास्कर गोडबोले यांचा भारतवर्षीय प्राचीन ऐतिहासिक कोश इसवी सन अठराशे शहात्तर हा आद्य कोश होय. भारतवर्षीय प्राचीन ऐतिहासिक कोशात प्राचीन काळातील भारतीय व्यक्ती आणि स्थळे यांचा अंतर्भाव आहे. या कोशात भरतवर्षात पूर्वी आपणामध्ये जे जे प्रख्यात लोक होऊन गेले त्यांचा, त्यांच्या स्त्रिया, त्यांचे पुत्र, त्यांचा धर्म, त्यांचे देश व राजधान्या तसेच त्या देशातील नद्या व पर्वत इत्यादिकांसहित जो इतिहास तो यात दिला आहे. श्रीधर व्यंकटेश केतकर यांचे महाराष्ट्रीय ज्ञानकोशाचे तेवीस खंड आहेत. मराठी माणसांना बहुश्रुत करावे, त्यांच्या ज्ञानाची कक्षा विस्तारावी, त्यांच्या विचारांचे क्षेत्र अधिक व्यापक व्हावे आणि जगातील प्रगत लोकांच्या बरोबरीने त्यांनी प्रगल्भ व्हावे ही केतकरांची ज्ञानकोश रचनेमागील भूमिका होती. या खंडामधून त्यांनी व्यापक इतिहासाची मांडणी केली आहे.
माहीत आहे तुम्हाला? पश्चिमेकडील देशांमध्ये एक नॅचरल History इसवी सन पहिले शतक हा थोरल्या प्लिनीने रचलेला पहिला कोश. दोन, अठराव्या शतकातील फ्रेंच विश्वकोश हा डिडेरो यांचा कोश महत्वाचा आहे. तीन, एन्सायक्लोपीडिया ऑफ ब्रिटानिका हा कोश प्रथम इसवी सन सतराशे सदुसष्ट मध्ये प्रसिद्ध झाला. हा कोश रचनेच्या वाटचालीतील अत्यंत महत्वाचा टप्पा मानला जातो. संस्कृत भाषेत निघंटू, धातुपाठ यासारख्या शब्दकोशांची परंपरा प्राचीन आहे. मध्ययुगात महानुभाव पंथीयांची कोशरचना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतील राजव्यवहार कोश हे महत्वाचे आहेत. पासष्ट. यापुढचा महत्वाचा कोश म्हणजे भारतवर्षीय चरित्रकोश होय. सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांनी भारतीय चरित्रकोश मंडळाची स्थापना करून तिच्यातर्फे भारतवर्षीय प्राचीन चरित्रकोश एकोणीसशे बत्तीस, भारतवर्षीय मध्ययुगीन चरित्रकोश एकोणीसशे सदतीस, भारतवर्षीय अर्वाचीन चरित्रकोश एकोणीसशे सेहेचाळीस असे तीन चरित्रकोश संपादून प्रसिद्ध केले. या कोशांची कल्पना यावी म्हणून प्राचीन चरित्रकोशातील नोंदी बघता येतील. या कोशात श्रुती, स्मृती, सूत्र, वेदांग, उपनिषद, पुराण तसेच जैन व बौद्ध साहित्यातील निर्देशित व्यक्तींची माहिती देण्यात आली आहे. स्थळकोश. इतिहासाच्या अभ्यासासाठी भूगोल महत्वाचा आहे. विविध ऐतिहासिक स्थळांच्या संदर्भात माहिती देणारे कोश आहेत. एक, महानुभाव पंथातील मुनी व्यास यांनी रचलेला स्थानपोथी चौदावे शतक या ग्रंथात महानुभाव पंथांचे प्रवर्तक श्री चक्रधर स्वामी ज्या ज्या गावी गेले त्या गावांची तपशीलवार नोंद आहे. तत्कालीन महाराष्ट्राची कल्पना या ग्रंथावरून येते. लीळा चरित्रातील विविध घटना केव्हा, कोणत्या स्थळी, कोणत्या प्रसंगाने घडल्या हेही स्थानपोथीकार सांगतात. त्यामुळे श्री चक्रधर स्वामींच्या चरित्र लेखनासाठी हा उत्तम संदर्भ ग्रंथ आहे. दोन, प्राचीन भारतीय स्थलकोश एकोणीसशे एकोणसत्तर. सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांनी या कोशाची रचना केली आहे. वैदिक साहित्य, कौटलीय अर्थशास्त्र, पाणिनीचे व्याकरण, वाल्मिकी रामायण, महाभारत, पुराण, मध्ययुगीन संस्कृत आणि शब्दकोश साहित्य तसेच फारसी, जैन, बौद्ध, ग्रीक आणि चिनी साहित्य यामधील भौगोलिक स्थळांची माहिती कोशात दिली आहे. विश्वकोश. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी मराठी भाषा व साहित्य यांच्या अभिवृद्धीसाठी महाराष्ट्र राज्य साहित्य सांस्कृतिक मंडळाच्या वतीने मराठी विश्वकोश निर्मितीस चालना दिली. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या नेतृत्वाखाली विश्वकोश निर्मिती सुरू झाली. जगभरातील ज्ञान साररूपाने या कोशांमध्ये आणले आहे. इतिहास विषयाशी निगडित असणाऱ्या महत्त्वाच्या नोंदी यात आहेत. भारतीय संस्कृती कोश महादेवशास्त्री जोशी यांच्या संपादकत्वाखाली भारतीय संस्कृती कोशाचे दहा खंड तयार करण्यात आले. या कोशांमध्ये आसेतु हिमाचल असा भारताचा इतिहास, भूगोल, भिन्न भाषक लोक, त्यांनी घडवलेला इतिहास, सण, उत्सव, सांस्कृतिक बाबी यांची दखल घेण्यात आली आहे. संज्ञाकोश. इतिहासातील संज्ञा वेगवेगळ्या काढून त्या समजावून सांगणारे कोश इतिहासात तयार करतात. अभ्यासकांना याचा उपयोग होतो. इतिहास विषयाच्या अभ्यासकांना कोश रचनेच्या कामात भरपूर संधी उपलब्ध आहेत. पान सहासष्ट. कोणत्याही विषयावरचा कोश असो, त्याला इतिहासाची जोड देणं आवश्यक असते. प्रत्येक विषयाला इतिहास असतो. इतिहासाचे अभ्यासक कोशांच्या अभ्यासातून घटना कोश, दिनविशेष, व्यक्तिकोश, संज्ञाकोश, स्थलकोश इत्यादी कोश तयार करण्यात सहभागी होऊ शकतात. या पाठ्यपुस्तकाच्या अभ्यासानंतर तुमच्या हेही लक्षात आले असेल की इतिहास या विषयात प्रावीण्य संपादन केले तर अनेक क्षेत्रांमधील व्यवसायांच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. या पाठ्यपुस्तकात दिलेल्या माहितीचा उपयोग करून तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे भविष्यातील कार्यक्षेत्र निवडता येईल.